राज्याचे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांनी शपथ घेतल्यानंतर कर्जत आणि नेरळ येथे भाजप कार्यकर्त्यांनी जल्लोष केला. कर्जत आणि नेरळ येथे झालेल्या जल्लोष सोहळ्याला शिवसेना आणि आरपीआय या पक्षाचे कार्यकर्ते दिसून आले नाहीत, मात्र भाजप कार्यकर्ते मोठे आनंदी असल्याचे दिसून येत होते. फटाके फोडून जल्लोष साजरा केल्यानंतर पेढे वाटून देखील साजरा झाला. देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतल्यावर कर्जत येथे लोकमान्य टिळक चौकात किरण ठाकरे यांच्या नेतृत्वात मोठ्या स्क्रीनवर शपथविधी सोहळ्याचे लाईव्ह प्रक्षेपण केले होते. ढोल, ताशा, पारंपरिक नृत्य, फटाक्यांची आदींनी कर्जत शहरातील वातावरण दुमदुमले होते. भारतीय जनता पार्टीचे कर्जत विधानसभा प्रमुख किरण ठाकरे, भाजप युवा मोर्चा सदस्य प्रदेश ऋषिकेश जोशी आदी यावेळी उपस्थित होते. Bureau report, Karjat live.